मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडे जी मंजू असते ती तिच्याकडे ते गुंड येतात आणि तिचा मोबाईल त्यांना चोरून घेऊन जायचा असतो आणि ती मंजू त्यांना मोबाईल देत नाही. ती मोबाईल उशीखाली लपवून ठेवते. ते गुंड सगळीकडे शोधतात आणि नंतर त्यांना तो मोबाईल मंजूच्या उशीखाली सापडतात आणि ते मंजूला मारहाण करतात, म्हणतात मोबाईल दे, मोबाईल दे, पण मंजू मोबाईल देत नाही. तर तो माणूस मंजू लोटून देऊन तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतो आणि आता मंजू लगेच त्याला लोटून देते आणि तो मोबाईल घेऊन तिथून पळायला लागते. तर ते गुंड पण तिच्या मागे पळायला लागतात. ते म्हणतात की सोडू नका, धरा रे हिला धरा. आणि मंजू खूप पळत जाते आणि आता ती गुंड तिच्या मागे पळत असतात आणि ते गुंड पळता पळता आता इकडं जी मंजू आहे ती मंजू त्या सत्यसांच्या म्हणजेच मम्मी साहेबां राहतात तिथे चित्रकारांकडे येते आणि ती बाहेर दरवाजाच्या येते. सगळे झोपलेले असतात, कुणाचं लक्षच नसतं आणि मंजू खूप वेळा दरवाजा वाजवते, जयदीप भाऊजी पप्पा लवकर दरवाजा उघडा असं म्हणते, पण कोणीच दरवाजा उघडत नाही. तर ते गुंड मंजूजवळ येऊन थांबतात आणि आता ते मंजूजवळ आल्यावर ते म्हणतात की आता कुठं जाशील आणि लगेच एकमेकाला टाळे देतात आणि हसायला लागतात. तर इकडं जो पंकज आहे तो पंकज तात्यासाहेबांना फोन करतो आणि म्हणतो की तात्यासाहेब खूप मोठा आता प्रॉब्लेम झाला आहे, जी मंजू आहे ना तिची मोबाईल घेऊन ती परत आता इकडे आली आहे त्यांच्या बंगल्यावरती, आता काय करायचं, कसं पकडायचं तिला, ते जर मोबाईल गेला ना तर काय करायचं आपण. तात्यासाहेब म्हणतात की तिला ठेवू नका, तिला डायरेक्ट संपवून टाका, तिला संपवूनच पंकज तुम्ही घरी या असं म्हणतात. आणि आता ते म्हणतात की चालेल आणि ते त्या माणसाला पण सांगतात की संपवून टाका. तर आता जी मंजू आहे तिच्या हातातून ते मोबाईल हिसकावून घेतात ते माणसं आणि मंजूला खाली लोटतात आणि मंजूला खूप मारतात. तर आता लगेच मंजूचा आवाज ऐकून बाहेर कोणीच येत नाही. तर इकडं सत्या आणि जो बलमा आहे तर ते खूप वेळा आवाज देतात, कुणी आहे का, दरवाजा उघडेल का कुणी, पण कुणी दरवाजा उघडतच नाही. ते म्हणतात की आता काय करायचं आपण. बलमा म्हणतो की कसं जायचं सत्या आपण बाहेर. तर आता लगेच सत्या म्हणतो की आता काय करायचं बलमा, कसं जायचं बाहेर. तर ते दरवाजा वाजवतात पण कुणीच येत नाही. तर मग सत्या आणि बलमा दोघे मिळून आता दरवाजाला जोरात धक्का देतात आणि दरवाजा तोडून ते बाहेर येतात. तर आता बघूया पुढील भागात सत्या वाचवेल का मंजूला आणि मंजू सत्यासमोर आणेल का तात्यासाहेबांचं सत्य, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.